मी सचिन गोळे, निर्माता, लेखक, rayba inamdar. पिक्चर कसा वाटला? खरंच चांगला वाटला? आणि आमच्या अभिनेत्री प्रणाली राऊत आणि आता आता झालेले अनंत, इथे माझी पत्नी आहे हर्षाली घोडे, त्यानंतर माझे टीमचे मॅनेजर प्रीती दागडे, या ठिकाणी उपस्थित शुभांगीताई गायधने, ज्या दुसऱ्यांदा त्यांना राहावंसं वाटलं नाही तर आजही पिक्चर पाहायला आला त्या. जोरदार जोरदार टाळ्या. आमचे मित्र नितीनजी, राजकुमार भाऊ, सगळ्यांचे नाव घेता येईल, एजाज भैया, ह्या सर्व या पदाधिकाऱ्याचं, माझ्यावर प्रेम करणाऱ्या आणि नागपूरच्या निर्मात्यावर, नागपूरच्या अभिनेत्यावर प्रेम करणारे, आज आजची ही जी कहाणी आहे तुमची आमच्या सर्वांच्या मनातली आहे, आहे का नाही आहे? याच्यातून निघून गेले आहे, जसं रायबा निघाला, बरोबर ना? तर आता इथनं घरी गेल्यानंतर प्रत्येकाने असे रायबा शोधा जे ज्या रायबाच्या मनात ह्या घुटमट सुरू आहे आणि तुमच्या माध्यमातून पाच पाच दहा दहा लोक थिएटरला पाठवा, कारण की संघर्ष यात्रा तुमच्या आमच्या सर्वांच्या मनातली आहे. म्हणून रसिक प्रेमामुळे त्याकरता तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. तीन.
आपल्याला कसा कार्यकर्ता पाहिजे?